नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम. Tuhi re majha mitwa या मालिकेच्या आजच्या जबरदस्त भागामध्ये मी तुमचं अगदी मनपूर्वक स्वागत करते. तर आजच्या भागामध्ये आता मात्र लावण्याला अर्णव पूजेसाठी यायला मंदिरात म्हणजे तयार नसतो, कारण लावण्य या घरातील फॅमिली मेंबर नाही, त्यामुळे तिला या पूजेत येण्याचा कोणताही हक्क नाही. तर आता राकेश आणि ही अंजली आहे तर ती अर्णवला समजावते. राकेश म्हणतो की हे बघ अर्णव, आजी म्हणते हे बघ पूजा करणं किंवा नाही करणं हा ज्याचा त्याचा प्रश्न असतो वैयक्तिक, आणि हे सर्व केल्याने कुणाचं काही नुकसान होणार आहे का? नाही ना, काहीच नाही. त्यावर आता अंजली म्हणते की हो येऊन दे ना अरे तिला. त्यानंतर मात्र आजी तर खुश होते. तेव्हा आता लावण्य खुश होते आणि शेवटी अर्णव हा पूजा म्हणजे नेण्यासाठी तयार होतो. त्यानंतर आता सर्वजण जायला निघतात. तर आजी लावण्याला समजावते की हे बघ लावण्य, मी तुला आत्ता जे काही सांगते ना ते नीट ऐकून घे, कारण ही खास पार्वती आणि शिव या दोघांची पूजा आहे आणि ही पूजा तू चिंटूबरोबर एकत्र कर. तेव्हा आता लगेच लावण्य म्हणते की हो आजी. तर आजी म्हणते की हे बघ छान अशी तू पूजा कर आणि महादेव पार्वतीचा आशीर्वाद घे तुमच्या उज्ज्वल भविष्यासाठी. तर लगेच लावण्य म्हणते की हो ओके आजी. त्यानंतर आता सर्वजण मंदिरात येतात आणि मंदिरात आल्यानंतर आता अर्णव हा राकेशला म्हणत असतो की जीजू बरं झालं तुम्ही आलात, खूप दिवसातून मी एकत्र तुम्हाला आणि ताईला असं एकत्र बघितलं. त्यानंतर आता ही अंजली आहे तर ती मात्र आता ईश्वरीला शोधत असते. तर राकेश तिला विचारतो की अंजली अगं काय झालं, तू कुणाला शोधतेस? तेव्हा आता अंजली म्हणते की अहो ईश्वरीला. ईश्वरी म्हटल्यानंतर आता नक्की राकेशला तर धक्काच बसतो. राकेश म्हणतो की काय ईश्वरीला? अंजली म्हणते की हो, कारण ती मगाशीच येथे आली होती आणि आपल्या अगोदर तिने मला येऊन फोनसुद्धा केला होता. आपण निघलो तेव्हा तिचा मेसेजसुद्धा मला येऊन गेला होता. आता ईश्वरी म्हटल्यानंतर लावण्याचा आणि राकेशचा खूपच जळफळाट होतो. लावण्य आता मनाशी रागावून म्हणते की ह्या मिडल क्लासच्या मुलीला येथे पूजेला बोलवण्याची काय गरज होती बरं? तेव्हा आता राकेशच्या मनात तर दुसरीच भीती असते की जर ईश्वरीने मला इथे अंजलीसोबत जर बघितले तर मात्र अवघड होईल आणि एकतर अंजलीने माझा हात पकडलेला आहे. तेव्हा आता लगेच अंजली अर्णवकडे बघून हसते आणि अर्णवला हसून विचारते की काय झाले, एनी प्रॉब्लेम? तेव्हा आता अर्णव म्हणतो की मिस इंदोरची येथे काय गरज आहे असा प्रश्न प्रश्न जर मी तुला विचारला तर तर मागाशी आजी जे काही बोलली तर ते तुम्हाला ऐकवशील ना? दुसऱ्यांच्या श्रद्धेच्या आड आपण कशाला यायचं, बरोबर ना? तर ईश्वरी आता येणारच असते. तर अंजली आता अर्णवचं हे बोलणं ऐकून म्हणते की अरे एकदम बरोबर. तेव्हा आता राकेश मुद्दाम तेथून जाण्यासाठी म्हणतो की अंजली अगं मला एक महत्त्वाचा कॉल येतोय, तेवढा कॉल मी घेतो, तुम्ही थोडंसं पुढे व्हा, मी लगेच आलो. त्यानंतर मात्र अंजली, राकेश आणि लावण्य हे सगळे पुढे जात असतात. तेव्हा आता पुढे जात असताना मात्र राकेशला मुद्दाम तेथून आता गायब व्हायचं असते.
आणि तो फोनवर बोलत बोलत आता मुद्दाम पुढे येतो. मी पुढे येतो असं म्हणून तो फोनवर बोलतच जात असतो आणि तेवढ्यात लगेच आता ईश्वरी राकेशला पाहते आणि म्हणते की राकेशजी, राकेशला आवाज देते. ईश्वरी धावतच आता राकेशजवळ येते आणि राकेशला विचारते की राकेशजी तुम्ही इथे? तेव्हा आता राकेश म्हणतो की ईश्वरीजी तुम्ही इथे? तर आता ईश्वरी म्हणते की अहो मला माहिती नव्हते तुम्ही या देवळामध्ये येणार होते ते, आणि काल रात्री जेव्हा तुम्ही घरी आला होतात आणि तेव्हा सुद्धा तुम्ही काहीच बोलल्या नाहीत म्हणून. तेव्हा आता राकेश म्हणतो की अहो खरं तर माझं सुद्धा अचानक येथे यायचं ठरलं. ईश्वरी म्हणते की बरं झालं तुम्ही भेटलात ते, आणि हे बघा आज ना अर्णव सर आणि त्यांची बहीण अंजली ते सुद्धा येथे येणार आहेत. तर राकेश म्हणतो की इथे? तेव्हा ईश्वरी म्हणते की हो इथेच, आणि फायनली आज तुमची आणि त्यांची भेट तर होणारच आहे. तेव्हा आता राकेश म्हणतो की अहो माझं दर्शन घेऊन झालेलं आहे, मी आता निघणारच होतो आणि मला जरा घाई आहे. तेव्हा आता ईश्वरी म्हणते की अहो राकेशजी थोडंसं थांबा, अहो मागच्या वेळी सुद्धा तुमची आणि अर्णव सरांची भेट होता होता थोड्यावरून राहील. तेव्हा आता राकेश म्हणतो की पण कसं आहे ईश्वरीजी मला. तेव्हा आता लगेच ईश्वरीच्या मोबाईलवर कॉल येतो. ईश्वरी म्हणते की राकेशजी एक मिनिट, आणि आता ईश्वरीला अंजलीचा फोन आलेला असतो म्हणून ती फोन घेते. तर ईश्वरी म्हणते की बोला ना अंजली ताई. तर अंजली विचारते की अगं ईश्वरी तू कुठे आहेस, किती वेळ झाला, तू अजून का आली नाहीस? ईश्वरी म्हणते की अहो दोनच मिनिटात आले, आमच्या शेजारी इथे ते राकेशजी आहे ना ते इथे भेटलेत, मी त्यांच्याबरोबर बोलून आलेच. तर अंजली म्हणते की बरं बरं ये लवकर आणि त्यांना घेऊन ये. तर ईश्वरी म्हणते की हो चालेल, मी त्यांना घेऊनच येते. तर ईश्वरी आता फोन ठेवल्यानंतर राकेशला म्हणते की राकेशजी चला, ते आलेले आहेत, आता ते आले ना मग त्यांना भेटूनच घ्या. तेव्हा राकेश म्हणतो की अहो ईश्वरीजी नको ना प्लीज, मला खरंच खूप घाई आहे. ईश्वरी आता ऐकायला तयार नसते. ईश्वरी म्हणते की हे बघा दोनच मिनिटाचा प्रश्न आहे, आज मी तुम्हाला नाही सोडणार. आणि तेवढ्यात आता अंजलीचा फोन राकेशच्या मोबाईलवर येतो आणि तो आता म्हणतो की हो आलोच म्हणून फोन ठेवतो. तर ईश्वरी म्हणते की चला येतात ना. राकेश म्हणतो की बरं ठीक आहे, मी माझ्या मित्राला तेथे बोलावलं होतं कारण तो येथे बाहेरच आलेला आहे, मी त्याला भेटतो आणि लगेच येतो म्हणून. तेव्हा आता ईश्वरी म्हणते की बरं ठीक आहे, परंतु नक्की तुमच्या मित्राला भेटल्यानंतर या. तर राकेश म्हणतो की तुमची इच्छा आहे तर मी नक्की येतो. तर ईश्वरी म्हणते की हो मी वाटच बघते. तेव्हा आता ईश्वरी मंदिरात आत निघून जाते. त्यानंतर मात्र आता इकडे आजी ही देवी आईला हात जोडते. देवी आईला म्हणते की हे बघ, लावण्य आणि चिंटू हे दोघं एकत्र यावे अशी माझी पूर्ण इच्छा आहे आणि आजच्या ह्या पूजेला जर आई तुझा आशीर्वाद लाभला तरच ही पूजा पूर्ण होईल. चिंटूचं मन बदलून त्याने लावण्याला होकार द्यावा आणि लवकरात लवकर आई त्यांचा साखरपुडा होऊन दे. एकदा की चिंटूचा संसार सुरळीत मार्गी जर लागला तर मी सगळ्या जबाबदारीतून मोकळी होईल. म्हणूनच आजचा हा योग साधव गुरुजींना सांगून मी खास करून लावण्या आणि अर्णव या दोघांच्या हातून ही पूजा घडून आणण्याचा हा प्रयत्न केला आहे आणि देवी तू यशस्वी होऊन दे तुझ्या आशीर्वादाने. नंतर आता ईश्वरी आत यायला निघते तर लावण्य, अर्णव आणि अंजली हे गुरुजींच्या हातात पूजेचं ताट वगैरे देतात आणि गुरुजींना पूजा करायला सांगून मनोभावाने देवीला द शिव पार्वतीच्या ह्या मूर्तीला हात जोडतात. गुरुजी आता त्यांना प्रसाद देतात. अंजली खूपच खुश असते. त्यानंतर आता अर्णव हा गुरुजींना म्हणतो की thank you Guruji, finally ही पूजा पूर्ण झाली. तेव्हा आता गुरुजी म्हणतात की अरे पूजा तर अजून सुरूच झालेली नाही आई पार्वतीची. तेव्हा आता अर्णव विचारतो की म्हणजे काय? तेव्हा आता गुरुजी सांगतात की अरे म्हणजे तुम्हाला जी पूजा करायची आहे तर ती अजून सुरू नाही झालेली, ती पूजा वेगळी आहे. तुमच्याबरोबर आलेल्या स्त्रीने मात्र एक मापटं भरून धान्य आहे तर ते मंदिराच्या गाभाऱ्यातून भरून आणायचं आहे. तेव्हा आता अर्णव विचारतो की धान्य? तर गुरुजी म्हणतात की हो, खाली धान्याचं कोठार आहे, ते दोघांनी मिळून जे काही धान्य आणलेलं आहे तर ते मंदिराच्या जात्यावर दळायचं आहे आणि ते धान्य आणल्यानंतर ते दळून झाल्यानंतर तेथेच एक चूल मांडायची आणि ते चुलीवर त्यावरती काही भाकरी करायच्या आहे आणि त्या थापलेले जे काही भाकरी आहे तर त्या भाकरी त्या चुलीवर भाजून घ्यायच्यात आणि त्या भाकरीवरच दिवा लावायचा आहे येथे मंदिरात येऊन. हे सगळं व्यवस्थित पार पडल्यानंतर तरच ही पूजा संपन्न झाली असं समजायचं. तेव्हा आता हे ऐकून तर लावण्याचे अगदी इंडिकेटर लागतात, कारण तिला तर काही भाकरी वगैरे येतच नसतात. तेव्हा आता अर्णव ऐकून ताईला विचारतो की अगं अंजली ताई, हे सर्व करावं लागणार आहे का? तर आता अंजली म्हणते की अरे मला सुद्धा माहिती नव्हतं आणि गुरुजी हे बघा मला सांगा मी धान्य कोठाऱ्यातून घेऊन येते. तेव्हा आता गुरुजी म्हणतात की नाही, तुम्हाला नाही आणता येणार, ही पूजा मात्र अविवाहित तरुणीच करायची आहे आणि इतका वर्षांनी जुळून आलेला हा योग सोडायचा नाही असे तुमच्या आजीने तर सांगितले असेल ना. तेव्हा आता लगेच अंजली म्हणते की लावण्या अगं जा ना तू आता. तेव्हा मात्र आता लगेच ईश्वरी धावतच येते. ईश्वरी धावत आल्यानंतर म्हणते की सॉरी सॉरी, मला यायला उशीर झालास का? तेव्हा आता ईश्वरीला बघून गुरुजी विचारतात की ही सुद्धा तुमच्यासोबत आहे का? तर आता ईश्वरी म्हणते की हो गुरुजी, मी यांच्यासोबतच आहे आणि अर्णव शेजारी येऊन ईश्वरी उभी राहते. गुरुजी जे काही आहे तर ईश्वरीच्या हातातील पूजेचं ताट घेतात, परंतु आता ते लावण्या आणि ईश्वरी ह्या दोघींकडे बघत असतात आणि मनात म्हणतात की अर्णव राजशिर्के यांची जी पत्रिका आहे तर ती पत्रिका या दोघींपैकी कुणाशी जुळलेली आहे. आणि सुभद्राताई तर असे म्हणाले होते की बाकी कुणालाच माहिती नाही, मग नक्की कुणाला विचारू याबद्दल, आणि आई तूच काहीतरी संकेत दे, कारण ही पूजा तर जोडपानेच व्हायला हवी. आणि गुरुजी आता असा विचार करत असताना ईश्वरी लगेच म्हणते की त्याचं काय आहे गुरुजी, आमचं वेळेतच यायचं ठरलं होतं, त्यानंतर मला थोडासा उशीर झाला, मग त्यानंतर मी ताईंना मेसेज केला की तुम्ही पोहोचले का कळवा, आणि म्हणून वेळ आहे तर पूजेची थाळी घेऊ, फुलं घेऊ. आणि हे बघा पूजेची थाळी वगैरे घेतले आणि येताना कोण भेटले हे तुम्हाला मी फोनवर तर सांगितलेच.
आता ईश्वरी हे सर्व बोलत असताना आता ईश्वरीचा मात्र ह्या लावण्याला खूप राग येतो. लावण्य म्हणते की ए यू, अगं येथे हे बोलायची वेळ आहे का? आणि हे बघ, आता जर आली आहेस तू तर मात्र माझे अगदी पूजा करताना छान छान असे तू फोटो काढ, मला आजींना ते फोटो पाठवायचे आहे आणि आजींना मात्र माझे हे पूजा करताना फोटो बघून फार फार आनंद होईल, तेवढीच माझी मदत होईल, काढ बरं का प्लीज. तेव्हा आता अर्णव लगेच लावण्याला अगदी शांत राहायला सांगतो आणि अर्णव आता गुरुजींना विचारतो की गुरुजी अहो ही सगळं करणं खरंच खूप गरजेचं आहे का? तेव्हा गुरुजी म्हणतात की अहो ही सगळं तर करावंच लागेल, हे केल्याशिवाय तुम्हाला ही पूजा संपन्न नाही करता येणार आणि तुमच्या आजीनेच ते सांगितलेलं आहे की तुमच्याकडून अगदी सागर संगीत ही पूजा करून घ्यायची आहे. तेव्हा आता लगेच अर्णव म्हणतो की बरं ठीक आहे. त्यानंतर गुरुजींना आता सो सुभद्रा आजीला जो काही फोन केलेला आहे तर त्याबद्दल जे काही ते बोललेले आहे ते आठवते. हे बघा सुभद्राताई, ही जी काही पूजा आहे तर ती विवाहित स्त्रिया करतात. तेव्हा आता सुभद्रा आजी म्हणलेली असते की गुरुजी अहो त्या पूजेबद्दल मी नाहीच बोलत आणि हे बघा जर उद्याची ही पूजा पूर्ण झाली तर साता जन्माच्या गाठी बांधल्या जातात असं म्हणतात. म्हणून सुभद्रा आजीला म्हणतात की इतकी तुम्ही माहिती काढलेली आहेत मग तुम्हाला हे सुद्धा माहिती असेल. तर आता सुभद्रा आजी म्हणते की गुरु हे बघा, जी काही ही पूजेचा योग आहे ना तर माझ्या नातवाची जी पत्रिका ज्या मुलीशी जोडलेली आहे तर त्यांच्या लग्नाचा हा योग साधून घ्यायचा आहे. आता लगेच गुरुजी असं म्हटल्यानंतर सुभद्रा आजी म्हणते की हे बघा, त्या दोघांना मात्र यातील काही माहिती नाही आणि त्यांच्याबरोबर येणाऱ्या कुणाला सुद्धा मी काही एक सांगितलेले नाही. तेव्हा आता गुरुजी म्हणतात की अहो त्यांची पत्रिका तर छान जुळलेली आहे. तेव्हा आता गुरुजी म्हणतात की हे बघा, पत्रिका तर जुळलेली आहे परंतु माझा नातू हे सर्व नाही मानत ओ, जर त्याला हे सर्व कळले तर तो अर्ध्या पूजेतून सुद्धा उठून जाईल. तेव्हा आता गुरुजी म्हणतात की हे बघा, तुम्ही काही काळजी करू नका, मी त्यांच्याकडून अगदी उत्तम ही पूजा करून घेतो. तर आता सुभद्रा आजी म्हणते की हो अगदी तसेच करा. तेव्हा आता गुरुजींना हे सर्व आठवल्यानंतर आता लावण्य विचारते की कोठार कुठे आहे गुरुजी? गुरुजी सांगतात की येथेच पुढे गेल्यानंतर पुढे आहे. तेव्हा आता लावण्याला जाताना गुरुजी एक उपरणं तिच्या हातात देतात आणि यामध्ये धान्य बांधून आणा असं म्हणतात. तेव्हा मात्र आता लावण्य म्हणते की ओके. तर गुरुजी म्हणतात की हे बघा, कोठारापर्यंत अगदी अनवाणी पायांनी जावं लागेल. आता अनवाणी नेमकं काय असतं हे सुद्धा लावण्याला माहिती नसते. ते गुरुजींना विचारते की हे काय असतं? तर अंजली म्हणते की अगं चप्पल न घालता. तर गुरुजी म्हणतात की आणखीन एक गोष्ट, एकदा ते धान्याचं कोठार बांधलं तर मात्र ते जे काही आहे ते अगदी कुठेही पडून द्यायचं नाही. तेव्हा आता गुरुजी असं म्हटल्यानंतर लावण्य म्हणते की ओके, हे तर फारच इझी आहे, मी नक्की हे पूर्ण करेलच आणि लगेच ती जायला निघते. तेव्हा आता गुरुजी म्हणतात की अर्णव, तुला देवळाच्या पाठीमागचं जे जातं आहे तर ते स्वच्छ धुवून घ्यायचं आहे, त्यावर हळदी कुंकू टाकून आणि फुलं व्हायची आहेत. आणि गुरुजी अर्णवला ते जातं दाखवण्यासाठी घेऊन जातात. तेव्हा आता ही अंजलीच्या जीवाची अगदी धडपकड होते. ती लगेच आता ईश्वरीला पाठवण्यासाठी म्हणते की ईश्वरी, तू लावण्यासोबत जाशील का, कारण ही खूप महत्त्वाची एक पूजा आहे, तिला ही जमेल किंवा नाही जमेल हे माहिती नाही, त्यामुळे तू प्लीज जाशील का? आणि हे बघ मी कोठाऱ्यापर्यंत तर गेले असते, मला नाही माहिती की माझा पाय कितपर्यंत साथ देईल. तर ईश्वरी म्हणते की ताई हे बघा फिकर नॉट, मी आहे, मी करते त्यांना मदत. तेव्हा आता ईश्वरी जी काही बॅग आहे तर ती अंजली ताईकडे देते. ईश्वरी thank you बोलून आलेच म्हणून लगेच आता लावण्याकडे निघून जाते. तेवढ्यात अंजलीच्या डोक्यात येते की राकेश कुठे दिसत नाही आणि हे कुठे गेले असेल. आता ती विचार करते, यांना काम दुसरं काहीही सुचत नाही असे अंजली आता स्वतःला म्हणते. तर राकेश धावतच बाहेर येत असतो. तेवढ्यात एक माणूस आहे तर तो त्याच्यासमोर येऊन उभा राहतो. राकेश त्याला बघून इतका घाबरतो. तेव्हा मागून एक दुसरा माणूस येतो आणि त्याच्या खांद्यावर हात ठेवतो. राकेश मागे वळून बघतो तर त्याला सुद्धा खूप घाबरतो. राकेश त्याला विचारतो की तू, तर तो माणूस म्हणतो की हो मीच. आणि काय रे तू इतक्या दिवस कुठे लपला होतास आणि तुला इतकं शोधलं, पैसे कधी देतोय आमचे? कारण राकेशने त्यांचे पैसे दिलेले नसतात. तेव्हा राकेश म्हणतो की हे बघ तुझ्या पैशाचा बंदोबस्त मी करतोय, लवकरच तुला तुझे पैसे मिळतील. तेव्हा आता तो माणूस आहे तर तो गुंड राकेशची गचंडी धरतो, त्याला चांगलं धमकावतो की ही जी काही तुझी नाटकं आहे सुरू ती खूप दिवसापासून मी ऐकतोय, आता चांगलाच सापडला आणि चल पैसे काढ. राकेश आला त्याला बाजूला करतो, सोड मला, कुणाच्या कॉलरवर तू हात टाकतो कळतोस का तुला? म्हणून तो आता त्या माणसाला धमकावतो. तेव्हा आता तो माणूस म्हणतो की हे बघ धमक्या मला द्यायच्या नाही, जे काही तुला सांगायचं असेल ते तू सेटला सांग, मला सांगू नको, पैसे काढ. तेव्हा आता लगेच असं बोलत असताना राकेशच्या मोबाईलवर कॉल येतो आणि हा अंजलीचा कॉल असतो. तेव्हा आता राकेश म्हणतो की अंजली, तर अंजली विचारते की अहो तुम्ही कुठे आहात? तेव्हा आता राकेशला ती विचारते की कुठे आहात तुम्ही? तर राकेश म्हणतो की अगं इथेच आहे गाडीजवळ. तर लगेच आता अंजली म्हणते की अहो मी आलेच तिकडे थांबा. तेव्हा आता राकेश म्हणतो की अगं तू कशाला खाली येतेस, पण त्या अगोदरच अंजलीने फोन क-, कट केलेला असतो. राकेश हॅलो हॅलो करत असतो. तेव्हा आता लगेच राकेश त्या माणसाला म्हणतो की हे बघा माझी बायको इकडे येते, तिच्यासमोर हा तमाशा मला नकोय, चल इथून निघ आणि तुझे पैसे तुझ्याकडे पोहोचतील. तेव्हा मात्र आता ते जे काही गुंड आहे तर ते म्हणतात की आज नाही, आज मात्र पैसे घेतल्याशिवाय आम्ही इथून नाही जाणार, तुझा पिछा आम्ही नाही सोडणार. तेव्हा अंजली बाहेरच येत असते तर ते गुंड लगेच बाजूला जाऊन उभे राहतात. अंजली राकेशजवळ येते आणि विचारते की काय हो तुम्ही इथे का थांबलात? तेव्हा आता राकेश पूर्ण घाबरलेला असतो. तर अंजली म्हणते की हे बघा तुम्ही एक काम करा, तेथे आतमध्ये देवळात थांबा. राकेश म्हणतो की नको, त्यापेक्षा मी घरीच जातो. तेव्हा आता अंजली म्हणते की अहो अहो आज सोमवती अमावस्येची पूजा आहे, एकत्र दर्शन घेणं हे भाग्याचं असतं. तेव्हा राकेश त त म म करत असतो. तर अंजली म्हणते की अहो पूजेला फार वेळ लागणार आहे, कारण लावण्य आणि ईश्वरी ह्या दोघी कोठारात धान्य आणण्यासाठी गेलेले आहेत. तेव्हा आता राकेश विचारतो की धान्य आणायला म्हणजे येथे कोठार आहे का? अंजली म्हणते की हो, पलीकडे एक कोठार आहे, ते धान्य आणणार, मग ते दळणार आणि मग त्या चुलीवर भाकऱ्या करणार.
नंतर पूजा होणार आणि नैवेद्य दाखवणार, त्यामुळे असा भरपूर वेळ जाईल. तेव्हा आता राकेशच्या लक्षात येते की ईश्वरी देवळात नाही म्हणून. तर अंजली म्हणत असते की चला, तर ते गुंड दोन गुंड एकमेकांकडे बघून खुणवत असतात, म्हणून राकेश दर्शन घ्यायला तयार होतो. तेव्हा आता राकेश आतमध्ये गेल्यानंतर ते गुंड सुद्धा त्याच्या मागे आतमध्ये जातात. त्यानंतर आता इकडे लावण्य आणि ईश्वरी त्या कोठारात येतात, तर दोन व्यक्ती तेथे धान्य भरत असतात, एकमेकांशी गप्पा करत असतात की भजन तर खूपच छान झाले कालचे. तेवढ्यात लावण्य तेथे येते. लावण्याला खूप घाम येत असतो. ती म्हणते की खरंच खूप उकडतंय आणि त्या दोन व्यक्तींना म्हणते की मला ताबडतोब धान्य द्या, पूजेसाठी धान्य हवं आहे. तेव्हा आता ते म्हणतात की अहो ताई, थोडा वेळ थांबावं लागेल, आम्ही धान्यच भरतो आहोत. त्यातील दुसरा माणूस म्हणतो की अहो बऱ्याच वर्षातून हा योग आलेला दिसतो. त्या दोघांचे एकमेकांशी गप्पा करत असताना लावण्याला खूप राग येतो. लावण्या रागाने म्हणते की एक्सक्यूज मी, येथे तुम्ही गप्पा काय करत बसलात, मला गरम होतोय, धान्य द्या मला, मला उशीर होतोय. तेव्हा आता ते लावण्याला म्हणतात की ताई हे बघा, थोडासा वेळ लागेल, कारण आज रात्री येथे खूप मोठा भंडारा आहे, हे दोन टोप तर झाले, आणखी दोन टोप तर भरून झाले, त्यानंतर आमचं होईल आणि मग तुम्हाला धान्य देतोय. लावण्य त्यांना म्हणते की लवकर करा, मला उशीर होतोय. तेव्हा आता लावण्याला खूप गरम होत असतो. ती ईश्वरीला म्हणते की हे बघा, मला गरमी सहन होत नाही, तू हे पकड, मी बाहेर थांबते तोपर्यंत, यांचे झाल्यानंतर तुम्हाला आवाज दे. ईश्वरी म्हणते की अहो लावण्य मॅडम ऐकून घ्या, परंतु लावण्य न ऐकता तेथून निघून जाते. बाहेर हवेला येऊन थांबते. एसी वगैरे नाही म्हणून तिची चिडचिड होत असते आणि आता ती आणखीनच बाहेर जाते. तेव्हा ईश्वरी अगदी प्रेमाने त्यांना म्हणते की भैया हे बघा, मला पूजेला उशीर नकोय, तुमचं जर तुम्हाला उशीर होणार असेल तर मात्र मी माझ्या हाताने एक मापटं धान्य घेऊ का? तेव्हा आता ते काका म्हणतात की म्हणजे इतकंच धान्य तुम्हाला हवं आहे का? तर ईश्वरी म्हणते की हो, आणि ते तिला धान्य घ्यायला सांगतात. ईश्वरी खुश होते. तेवढ्यात तिला आता अंजलीचे बोलणे आठवते, म्हणून ती त्या काकांना म्हणते की मी एकाच मिनिटात येत. बाहेर लावण्याला बघायला येते, लावण्य तेथे नसते, कुठेही ते दिसत नाही, म्हणून आता ईश्वरी ठरवते की हे धान्य मीच घेते. ईश्वरी छान ते कापड आथरून एक मापटं धान्य आपल्या हाताने घेते. शेवटी आता तिच्याच हाताने आता हे नैवेद्य बनणार असते. त्याची आता अशी बांधून ती लगेच आता त्या भैयांना म्हणते की खरंच तू तुमचे खूप खूप आभार. प्रेमाने त्यांच्याशी बोलून त्यांना सुद्धा खुश करते आणि येते मी असे बोलून ईश्वरी जायला निघते. तर हा भाग येथे संपतो. पुढील भागामध्ये आता ते धान्याची जी काही ती पोतळी आहे तर ती घेऊन येत असताना लावण्याला ठेस लागते. लावण्याच्या हातातून लगेच आता ते धान्याचे जे काही ते एक माप धान्य आहे तर ते गाठोडं मात्र पडणार तोच लगेच ईश्वरी ते झेलते. लावण्य म्हणते की thanks God तू हे झेललंस म्हणून, आणि दे इकडे. तेव्हा आता ईश्वरी लावण्याच्या हातात हे द्यायला लागते, परंतु गुरुजी येतात. गुरुजी म्हणतात की थांब पोरी, या गाठोड्यावर तुझा हक्क नाही, जिच्या हातात हे जे काही गाठोडं आहे तर तिचाच हक्क असेल, तिनेच हे कार्य पार पाडायचे आहे. तेव्हा आता ईश्वरी आणि लावण्या दोघी बरोबर येत असतात आणि तेवढ्यात ईश्वरीचं लक्ष राकेश आणि अंजली या दोघांकडे जातं. तेव्हा आता अर्णव तर पूजेला बसलेला असतो.
त्या जात्याजवळ आणि आता राकेश जेव्हा ईश्वरीकडे बघतो आणि ईश्वरी राकेशकडे, तर राकेश लगेच आता तिथून पळ काढतो. अर्णवचं लक्ष आता राकेशकडे जाते तेव्हा आता अर्णव विचार करतो की जीजू इतक्या घाईने कुठे गेले असतील आणि ते इतके घाबरलेले का दिसत होते. आता अर्णवला संशय येतो. तेव्हा मित्रांनो, पुढे काय काय होतं हे पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.